Big boss Marathi च्या घरात सुरुवात झाली आणि सोबतच वादांचीही. 16 स्पर्धक घरात दाखल झाले, त्यात रील स्टार Suraj Chavanचाही समावेश. पण गेम समजण्यात तो थोडा मागे असल्याने पहिल्याच आठवड्यात इतर स्पर्धकांनी त्याला नॉमिनेट केले. इतकंच काय, निर्णय घेण्यात अक्षम असलेल्या स्पर्धकांच्या यादीतही सूरजचे नाव आले. यावर मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता उत्कर्ष शिंदे चिडला. स्वतः बिग बॉसचा अनुभव असलेल्या उत्कर्षने सूरजच्या समर्थनार्थ एक पोस्ट शेअर केली. त्यात तो म्हणाला, सूरज, तू मोठ्या संकटांना तोंड देऊन इथपर्यंत पोहोचला आहेस. तू खरा आहेस, चेहरे बदलत नाहीस. पण या शिकलेल्या लोकांना माणूसपणा विसरलाय का? त्यांचे शिक्षण निरर्थक आहे. उत्कर्षचा हा सपोर्ट सूरजसाठी मोठा आधार ठरू शकतो. पण बिग बॉसच्या घरात असे वाद सुरूच राहणार का, हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.